ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की महादेव विचार करतात, जर गंगा खाली येण्याने संपूर्ण समाजाचं, मानवजातीचं कल्याण होणार असेल तर मी गंगा मस्तकावर झेलीन. तेव्हा गंगा आपली दुसरी शंका भगीरथना विचारते की मी जर पृथ्वीवर आले तर सर्व पापी लोक आपली पापं माझ्या जलामध्येच धुवून टाकतील आणि मी अगदी पापमय होऊन जाईल. तेव्हा भगीरथ हसतो आणि म्हणतो, माते त्याची काळजी करू नको, तुला सत्संगाचा महिमा माहीतच आहे. जसे पापी लोक तुझ्यामध्ये स्नान करून पापमुक्त होतील तसंच मोठे संत महात्मे तुझ्यामध्ये स्नान करतील तेव्हा तूच पापमुक्त होशील. हे ऐकून गंगामय्या प्रसन्न झाली आणि पृथ्वीवर अवतरण्याकरता सिद्ध झाली. आकाशातून अतिशय वेगानं आलेली गंगा महादेवांच्या मस्तकावरच उतरली. महादेवांनी तिचा वेग सहन केला आणि ती जटामध्ये वेगानं फिरायला लागली. फिरता फिरता अनेक दिवस झाले तरी तिला बाहेर पडण्याचा मार्ग सुचेना. शेवटी गंगेनं महादेवांना याचना केली की मला बाहेर निघण्याचा मार्ग सांगा. तेव्हा महादेवाने आपली एक जटा सोडली आणि गंगामय्या त्यांच्या शरीरावरनं वाहत वाहत पृथ्वीवर वाहू लागली. गंगेचं पृथ्वीवर अवतरण होण्याकरता भगीरथ, त्याचे वडील दिलीप, त्यांचे आजोबा अंशुमन यांनी आपलं आयुष्य खर्च केलं, सातत्यपूर्वक प्रयत्न केले. त्यामुळेच हे अत्यंत भव्य दिव्य कार्य पार पडलं. भगीरथ, दिलीप, अंशुमन हे आपले स्थापत्य अभियंते आहेत. गंगेचा वेग नियंत्रित करण्याकरता, कमी करण्याकरता त्यांनी अनेक बांध बांधले, अनेक वळणं घेतली, अनेक कालवे खणले, पाट खणले. सतत पाच पिढ्यांनी गंगा पृथ्वीवर अवतरण व्हावी याकरता सातत्याने प्रयत्न केले. महादेवांच्या अंगावरनं गंगा खाली व्हायला लागली तेव्हा गंगा प्रवाहाला दिशा दाखवण्यासाठी भगीरथ राजा रथातून पुढे धावत होता आणि मागोमाग गंगा प्रवाह येत होता. अचानक गंगा प्रवाह मागं आलाच नाही म्हणून भगीरथ मागे फिरला आणि शोधत शोधत तो एका आश्रमाजवळ आला. भगीरथांनी तिथं दिसलेल्या ऋषींना विचारलं, आत्ता माझ्या मागं गंगा प्रवाह येत होता, तो आपण बघितला का? एकदम तो कुठं गेला प्रवाह?
त्या ऋषींनी शांतपणे सांगितलं, गंगाजल अचानक आल्यामुळं माझं सर्व पूजेचं साहित्य वाहून गेलं, म्हणून मी तो गंगा प्रवाह प्रवाह पिऊन टाकला आहे. हे ऐकून भगीरथांनी अत्यंत आर्ततेनं ऋषींना विनंती केली की माझ्या पितरांच्या उद्धारासाठी सर्व देश सुजलाम सुफलाम करण्याकरता पुन्हा गंगा प्रवाह प्रवाहित करा. तेव्हा त्या ऋषींनी प्रसन्न होऊन आपल्या मांडीतून गंगा प्रवाहित केली. हे ऋषी होते जन्नू. जन्नू ऋषींनी गंगेला पुन्हा प्रवाहित केलं म्हणून गंगेचं नाव जान्हवी असं पडलेलं आहे. शेवटी गंगा गंगासागर इथे कपिल मुनींच्या आश्रमात आली आणि तिथं भगीरथाच्या पितरांच्या भस्माला गंगाजलाचा स्पर्श होताच त्या पितरांचा उद्धार झाला, त्यांना स्वर्गप्राप्ती झाली. कारण ही गंगा भगवंतांच्या चरणकमलांपासूनच निघालेली आहे. गंगा शब्दाची व्याख्या आहे गम्यते नाम प्राप्यते भगवत्पदम येन गंगा, म्हणजे जिच्यामुळं भगवत्पद प्राप्त होतं, मिळतं, ब्रह्मपद मिळतं, ती गंगा. पितरांचा उद्धार झालेला पाहून भगीरथ राजा धन्य झाला, धन्य झाला. हा गंगा प्रवाह म्हणजे भगवंतांचा प्रेम प्रवाह आहे. विवेक जागृत झाल्यावर प्रेम प्रवाह मिळतो आणि ज्ञान झाले तरच ते पचतं. तेव्हा विवेक आणि ज्ञान असल्याखेरीज भगवंतांचा प्रेम प्रवाह ओळखता येत नाही. म्हणून विवेक आणि ज्ञान दाता महादेवानी हा गंगा प्रवाह मस्तकावर धारण केला आणि हळूहळू पृथ्वीवर सोडला. महादेव हे ज्ञान आणि विवेकाची मूर्ती आहेत. याचा अर्थ असा की विवेक जागृत झाल्यावर प्रेम प प्रवाह मिळतो आणि ज्ञान झाले तर ते पचते. हा गंगा प्रवाह अतिशय वेगानं होता, तो महादेवाने विवेकानं कुणाचंही नुकसान होऊ नये अशा रीतीनं हळूहळू सोडला. हा भगवंतांचा प्रेमप्रवाह आपल्या मस्तकापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत चोवीस तास अव्याहत चालत असतो. असं हे पाच पिढ्यांच्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेनं गंगा अवतरण झालेलं आहे. भगीरथाचे प्रयत्न सगळ्यात सफल झाले, म्हणूनच त्याला भगीरथ प्रयत्न असं गौरवलेलं आहे. भगीरथ प्रयत्नाने असाध्य वाटणारं काम साध्य होतं हे सांगण्याकरता भागवतकारांनी गंगा अवतरण कथा सांगितलेली आहे. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेला गंगा पृथ्वीवर अवतरली आणि तिचा तो वाहता प्रवाह ज्येष्ठ शुद्ध दशमीला गंगासागर इथं सागराला मिळाला, म्हणून या दहा दिवसांना गंगा दशहरा असं म्हणलं जातं. ह्या दहा दिवसामध्ये दहा पापांचं हरण होतं, म्हणून रोज एक एक पाप नष्ट करणाऱ्या गंगेचा प्रवाह अत्यंत पवित्र मानलेला आहे. दहा पापांचं हरण करणारी ती गंगा कोणती कोणती पापं हरण करते? तर कायिक तीन पापं, वाचिक चार पापं आणि मानसिक तीन पापं. कायिक पापं म्हणजे न दिलेली वस्तू जबरदस्तीनं घेणं, गरज नसताना हिंसा करणं, परपुरुष किंवा परस्त्रीचा उपभोग घेणं. चार वाचिक पापं म्हणजे कठोर बोलणं, असंबंध बोलणं, खोटं बोलणं आणि चुगली करणं. तीन मानसिक पापं म्हणजे परद्रव्याचं चिंतन करणं, अनिष्ट गोष्टींचं चिंतन करणं आणि खोट्या गोष्टींचा अहंकार करणं. आपल्याकडं प्रत्येक नदीला गंगा म्हणण्याची प्रथा आहे, म्हणून प्रत्येक नदीपाशी हा गंगा दशहरा उत्सव साजरा केला जातो. जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. हे ऐकल्यावर परीक्षित विचारतो, गुरुवर्य, संयमशून्य क्षत्रियांनी असा कोणता अपराध केला होता की ज्या कारणामुळं परशुरामांनी वारंवार क्षत्रियांचा संहार केला? शुकमुनी सांगतात, राजन, सम्राट गाधीची कन्या सत्यवती हिला रुचिक ऋषींनी मागणी घातली, पण गाधीला आपल्या मुलीसाठी रुचिक ऋषी योग्य वाटले नाहीत. म्हणून गाधी त्यांना म्हणाला, मुनीश्वर, आम्ही कुशिक आहोत. आमच्या कन्येसाठी आपण मला एक हजार घोडे शुल्क रूपानं द्या. त्या घोड्याचं शरीर शुभ्र पांढरं, पण एक कान मात्र काळा असावा. ऋषी रुचिकनी गाधीच्या बोलण्याचा आशय जाणला, म्हणून रुचिक वरुणाकडे गेले आणि त्यांनी वरुणाकडून हवे तसे घोडे मागून आणले आणि गाधीला दिले. तेव्हा सम्राट गाधी व सम्राज्ञी यशस्विनींनी आपली लाडकी कन्या सत्यवती रुचिकांना अर्पण केली. त्यांचा उत्तम विवाह करून दिला. एकदा रुचिकांना पत्नी सत्यवतीनं पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली, तेव्हा तेथे असलेल्या त्यांच्या सासूनं म्हणजे यशस्विनीने सुद्धा पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली. महर्षी रुचिकांनी दोघींच्या प्रार्थनेचा स्वीकार केला. त्यांनी दोघींच्यासाठी वेगळे वेगळे मंत्रभारित चरू बनवले आणि दोघांना चरू खायला सांगून ते स्नान करायला गेले. सत्यवतीच्या आईला म्हणजे यशस्विनीला वाटलं की रुचिकाने आपल्या पत्नीसाठी सत्यवतीसाठी श्रेष्ठ प्रतीचा चरू केलेला असेल, म्हणून यशस्विनीने कन्या सत्यवतीकडून तिचा चरू मागून घेतला आणि स्वतः खाल्ला. सत्यवतीने तिच्या आईचा चरू खाल्ला. जेव्हा रुचिक ऋषींना ही गोष्ट समजली तेव्हा ते सत्यवतीला म्हणाले, तू मोठा अनर्थ केलास. आता तुझा पुत्र लोकांना शासन करणारा क्रूर स्वभावाचा होईल, मात्र तुझा भाऊ श्रेष्ठ ब्रह्मवेत्ता होईल. हे ऐकून सत्यवतीनं पतीला प्रार्थना केली, त्यांना प्रसन्न केलं आणि म्हणाली, असं व्हायला नको हो. यावर ऋचिक म्हणाले, ठीक आहे, तुझा पुत्र नाही तर तुझा नातू क्रूर स्वभावाचा शासन करणारा होईल. योग्य कालावधीनंतर सत्यवतीला जमदग्नी झाले. त्यानंतर सत्यवती परम पवित्र अशी कौशिकी नदी बनून प्रवाहित झाली. जमदग्नींचा विवाह रेणुकाशी झाला. जमदग्नी रेणुकेला पाच पुत्र झाले. त्यातील सर्वात लहान भगवान परशुराम नावानं ओळखला जाणारा भार्गवराम. सत्यवतीची आई यशस्विनीला गाधीला प्रज्वलित अग्निप्रमाणे परमतेजस्वी विश्वामित्र झाले. त्यांनी आपल्या तपोबलानं क्षत्रियत्वाचा त्याग केला आणि ब्रह्मतेज प्राप्त करून घेतलं. भगवंतांच्या दशावतारातील परशुराम अवतार हा सहावा अवतार आहे. सज्जनांचं रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्याकरता जमदग्नी आणि रेणुकेच्या पोटी भार्गवरामांचा जन्म झाला. मुंज झाल्यावर भार्गवराम तप करायला हिमालयात गेले. तिथं त्यांनी महादेवांना प्रसन्न करून घेतलं. तेव्हा भगवान महादेवांनी त्यांना तलवार, भाला, कवच आणि शिवधनुष्य दिलं. नंतर भृगु ऋषींचं मार्गदर्शन भार्गवरामांना मिळालं. देवदानव युद्धात भार्गवराम देवांच्या बाजूनं लढले, त्यामुळे देवांचा विजय झाला. नंतर भार्गवरामांनी श्री गणेशांची तपश्चर्या केली. श्री गणेशांनी भार्गवरामांना परशुविद्या शिकवली आणि एक परशु भेट दिला. तेव्हापासून भार्गवराम हे परशुराम म्हणून ओळखायला लागले. एकदा महिष्मती नगरीचा राजा सहस्त्रबाहू अर्जुन शिकार करायला वनात आला. तेव्हा तो जमदग्नी आश्रमात गेला. तेव्हा जमदग्नींनी आपल्या कामधेनूच्या प्रतापानं सर्व सेना, मंत्री व हैहयाधिपती अर्जुनाचं उत्तम आतिथ्य केलं. तेव्हा अर्जुनानं सत्काराचा मान न ठेवता कामधेनूलाच घेऊन जायचं ठरवलं. जमदग्नी ऋषींनी कामधेनू नेऊ नये अशी विनंती करून सुद्धा राजा अर्जुनानं सेवकांना कामधेनू बळानं नेण्याची आज्ञा केली. तेव्हा राजाच्या सेवकांनी हंबरणाऱ्या कामधेनूला वासरासह बळजबरीनं महिष्मतीपुरीला नेलं. परशुराम आश्रमात आल्यावर त्यांना राजाच्या दुष्टपणाची हकीकत समजली. त्या क्षणी अत्यंत संतापानं, क्रोधानं भाला, तलवार, धनुष्यबाण, ढाल आणि परशु घेऊन परशुराम सहस्त्रबाहू अर्जुनामागं धावले. आपल्या नगरीत प्रवेश करतानाच सहस्त्रबाहू अर्जुनानं धावत येणाऱ्या परशुरामांना पाहिलं. तेव्हा त्यांनी आपल्या शस्त्रसज्ज सेनेला परशुरामावर सोडलं.
अत्यंत क्रोधानं परशुरामांनी एकट्यानंच ती सर्व सेना नष्ट केली. हैहयपती अर्जुनानं सर्व सेनेचा विनाश पाहिला आणि मग तो स्वतः परशुरामांच्या बरोबर लढायला आला. एकाच वेळी पाचशे धनुष्यातून बाणांचा वर्षाव करत अर्जुन परशुरामांना सामोरा आला. तेव्हा परशुरामांनी एका बाणानं त्यांची पाचशे धनुष्य मोडली आणि सपा सपा त्यांचे सर्व हात तोडले. नंतर परशुरामांनी पर्वत शिखराप्रमाणे असलेलं कार्तवीर्य अर्जुनाचं मस्तक तोडून टाकलं आणि ते पाहून अर्जुनाचे दहा हजार पुत्र पळून गेले. नंतर परशुरामांनी अत्यंत दुःखी अशा कामधेनूला वासरासह आपल्या आश्रमात आणलं आणि वडिलांच्याकडे सोपवलं. परशुरामांनी घडलेली सर्व हकीकत जमदग्नींना सांगितली. तेव्हा जमदग्नी म्हणाले, रामा, तू फार मोठं पाप केलायस रे, कारण सर्व देवमय राजाचा तू वध केलास. पुत्रा, सार्वभौम राजाचा वध ब्राह्मणाच्या हत्येपेक्षा अधिक पापमय आहे. तू भगवंतांचं स्मरण करत एक वर्ष तीर्थयात्रा करून आपलं पाप धुवून टाक. वडिलांच्या आज्ञेप्रमाणे परशुराम भारतभर तीर्थयात्रा करायला गेले आणि पापमुक्त होऊन परत आले. एक दिवस रेणुका माता नदीवर गेलेली असताना तिथं चित्ररथ गंधर्व अप्सरांच्यासह जलक्रीडा करत होता. जलक्रीडा पाहत रेणुका थोडा वेळ तिथं थांबली आणि तिला आश्रमात यायला विलंब झाला. त्यामुळं जमदग्नींना हवनाला वेळ झाला आणि ते अत्यंत संतापले आणि त्यांनी आपल्या पुत्रांना रेणुकेचा मानसिक व्यभिचार केल्याबद्दल वध करण्याची आज्ञा दिली. पण त्या पुत्रांनी ती आज्ञा मानली नाही. तेव्हा त्यांनी परशुरामाला आज्ञा केली की आईचं मस्तक उडव. त्या क्षणी परशुरामाने आपले चार बंधू आणि रेणुकी मातेची हत्या केली. अत्यंत प्रसन्नपणे जमदग्नींनी परशुरामाला वर माग सांगताच परशुरामांनी आपली माता तसंच चारही बंधूंना जिवंत करावं आणि त्यांना या प्रसंगाची स्मृती राहू नये असा वर मागितला. तेव्हा जमदग्नींनी तथास्तु म्हणतात सर्वजण जिवंत झाले. परशुरामांना आपल्या वडिलांचा अधिकार ठाऊक असल्यामुळंच त्यांनी सर्वांना मारलं आणि वडिलांची शक्ती कशी आहे ते जगाला दाखवून दिलं. सहस्त्रबाहू कार्तवीर्यचे पुत्र सूड घेण्याकरता योग्य संधीची वाटच बघत होते. एक दिवस आश्रमात परशुराम आणि त्याचे भाऊ नाही आहेत हे समजल्यावर सहस्त्रबाहूंच्या मुलांनी आश्रमावर हल्ला केला. ध्यानमग्न जमदग्नींच्यावर त्यांनी वार केले. तेव्हा रेणुकेने आकांत केला. तरीही जमदग्नींच्यावर एकवीस वार करून त्यांचं मस्तक तोडून घेऊन सर्व सहस्त्रबाहूंचे पुत्र निघून गेले. तेव्हा रेणुका माता रामाधाव रामाधाव असा आक्रोश करून जोरजोरात रडू लागली. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.